नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला जबरदस्त खिंडार पडलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे इन्कमिंग दिवसेंदिवस वाढत आहेत. 40 आमदार, 13 खासदार जरी गेले, मात्र कडवट शिवसैनिक आणि कट्टर शिवसैनिक अजूनही ठाकरे आणि मातोश्री यांच्याशी जोडलेले आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष यांनी आयारामांना जास्त संधी द्यायला आवडतं असं दिसून येत आहेत. सत्ता मिळणे हेच एक ध्येय भारतीय जनता पक्षाचं असल्यामुळे शिंदे गट फोडून आपल्याकडे घेतला, अजित पवार गट फोडून आपल्याकडे घेतला. ज्या अजित पवारांच्या विरोधात लढले त्याच अजित पवारांना राज्याचं उपमुख्यमंत्री करून अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे दिल्यामुळे आता प्रचंड नाराजी आहेत. तर निष्ठावंत आणि जुने खडसे हे मात्र सोडून गेले. गिरीश महाजन यांच्या जिल्ह्यामध्ये अंतर्गत संघर्ष हा चालूच आहे आणि पुढे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून उमेश पाटील यांना तिकीट मिळेल की काय, का या ठिकाणी आता रक्षा खडसे यांना मिळेल, या सगळ्या गोष्टी बाजूला असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये महत्त्वाचा एक पक्षप्रवेश झाला आणि तोही थेट भारतीय जनता पक्षाला खिंडार पाडून. या ठिकाणी ॲडव्होकेट ललिता पाटील यांचा हजारो कार्यकर्त्यांसह काल मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पक्षप्रवेशाची चर्चा झाली. तर येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्याच्या या लोकसभेच्या उमेदवार असतील, त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मोठं खिंडार पडणार हे मात्र निश्चित. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.